कविता जगण्याची या अंतर्गत मी माझ्या किंवा इतर कवींच्या ज्या मला आवडलेल्या कविता आहेत त्या इथे सादर करते. दोन हजार अठरा सालची ही माझी कविता आहे. कारण तेव्हासुद्धा महिलांवरती अत्याचार होतच होते, त्या आधीही होत होते, आजही होत आहे. आणि ज्या पद्धतीने आपली समाजव्यवस्था चालली आहे किंवा अनेक गोष्टी कायद्यांचं पालन कठोरपणाने होत नाही आहे, त्यामुळे भविष्यात सुद्धा या अत्याचारांची, स्त्रियांवरील बलात्काराची, शोषणाची जी संख्या आहे ती कितपत कमी होईल अशी शंका मनात निर्माण होते. ही कविता म्हणजे त्या सर्व स्त्रियांचं दुःख आहे, वेदना आहे आणि आज प्रत्येकीच्या मनात एक भीती आहे. ती भीती म्हणजे ही कविता आहे. चिंध्या. खूप चिंध्या दिसतात गल्लोगल्ली आताशा, खूप चिंध्या दिसतायत गल्लोगल्ली आताशा, रक्ताळलेल्या, ओरबाडलेल्या, ओरखडलेल्या, रक्ताळलेल्या, ओरबडलेल्या, ओरखडलेल्या. मन नसतंच त्यांना, मन नसतंच त्यांना हेच गृहीत, मन नसतंच त्यांना हेच गृहीत. फक्त शरीर, फक्त शरीर चिंध्यांचं शरीर, शहारलेलं, आक्रंदलेलं, ओढसलेलं शरीर, शहारलेलं, आक्रंदलेलं, ओढसलेलं. चिंध्यांना नसतं अस्तित्व स्वतःचं, चिंध्यांना नसतं अस्तित्व स्वतःचं. त्या गुलाम मालकाच्या, त्या गुलाम मालकाच्या. त्यांनी फक्त हुकूम ऐकायचे, पाळायचे, निजायचे. त्यांनी फक्त हुकूम ऐकायचे, पाळायचे, निजायचे. ते म्हणतील तसं तिथे, ते म्हणतील तसं तिथे. प्रश्न नाही विचारायचे, प्रश्न नाही विचारायचे, कारण ती चिंधी, कारण ती चिंधी घाबरलेली, बावरलेली, हरवलेली, घाबरलेली, बावरलेली, हरवलेली. स्वतःच्या खुणा शोधत सैरभैर, स्वतःच्या खुणा शोधत सैरभैर शोधत राहते ती स्वतःच्याच चुरगाळलेल्या चिंध्या. शोधत राहते ती स्वतःच्याच चुरगाळलेल्या चिंध्या, शरीराच्या, मनाच्या, शुचितेच्या. शरीराच्या, मनाच्या, शुचितेच्या. कल्पना वल्गना ज्या लादल्यात तिच्यावर, कल्पना वल्गना ज्या लादल्यात तिच्यावर स्वतःला सभ्य म्हणवणाऱ्या समाजाने. कल्पना वल्गना ज्या लादल्यात तिच्यावर स्वतःला सभ्य म्हणवणाऱ्या समाजाने, दांभिक न्यायाने. न्याय की अन्याय, न्याय की अन्याय वर्षानुवर्ष बोचकारतो, खपल्या निघतात प्रत्येक तारखेला. न्याय की अन्याय वर्षानुवर्ष बोचकारतो, खपल्या निघतात प्रत्येक तारखेला. न्याय जो नसतोच तिच्यासाठी, न्याय जो नसतोच तिच्यासाठी, वाट कोणाची पाहायची मग? न्याय जो नसतोच तिच्यासाठी, वाट कुणाची पाहायची मग? मरणाची की रोज जळणाऱ्या तिच्याच शरीराच्या सरणाची, मरणाची की रोज जळणाऱ्या तिच्याच शरीराच्या सरणाची. रोज नवीन चिंध्या, रोज नवीन चिंध्या, रोज नवे सरण, रोज तेच मरण. रोज नवीन चिंध्या, रोज नवे सरण, रोज तेच मरण. चिंध्यांनो आता आक्रोश नको, चिंध्यांनो आता आक्रोश नको, स्वीकारा स्वतःचं प्राक्तन. चिंध्यांनो आता आक्रोश नको, स्वीकारा स्वतःचं प्राक्तन. फार फार तर गोधडी होईल तुमची, फार फार तर गोधडी होईल तुमची, शेजेला ऊब देणारी, आई बनून नाही बाई बनून. फार फार तर गोधडी होईल तुमची, शेजेला ऊब देणारी, आई बनून नाही बाई बनून. चिंध्या. इच्छा आहे की ही कविता मिटून जावी, नष्ट व्हावी, ह्या भावना कधीच कोणाच्या वाट्याला येऊ नये. स्त्रीला तिच्या अस्तित्वानिशी स्वतंत्रपणाने, आदराने, प्रेमाने या समाजामध्ये, तिच्या कुटुंबामध्ये, तिच्या वर्तुळामध्ये जागा मिळावी, तिला तिच्या हक्काचा सन्मान मिळावा आणि कोणीही भविष्यात असा अत्याचार करायला धजू नये, त्यासाठी कायद्याचं सुद्धा कठोरपणे पालन व्हायला हवं. राजकारणापलीकडे सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे आणि तो सगळेजण करतील अशी आशा आहे. ही कविताच वेगळी आहे. हे दुःख आहे जे आजूबाजूला आपण सगळेच जण पाहतो आहोत आणि ज्यांचं संवेदनशील मन आहे त्या प्रत्येकाला ती घटना टोचते आहे, बोचते आहे. आत्तापर्यंत अशा पद्धतीने ज्या ज्या पीडिता आपण पाहिल्या त्यांच्यावरचा जो अन्याय आहे तो लवकरात लवकर त्या त्या आरोपींना शिक्षा मिळून दूर होईल अशी आशा आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.